स्वागत आहे आपलं सर्वांचे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण 4 सप्टेंबर रोजी घडलेल्या सर्व IMP आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, भारताच्या नवीन महालेखा नियंत्रक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे TCA Kalyani. हा प्रश्न डिटेलमध्ये समजून घेऊ. TCA Kalyani यांची 29व्या महालेखा नियंत्रक CGA म्हणजे कंट्रोलर जनरल ऑफ अकाउंट्स म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी 1 सप्टेंबर 2025 रोजी पदभार स्वीकारला आहे. 28वे CGA SS Dubey यांचे त्यांनी स्थान घेतले आहे. CGA हे भारत सरकारच्या केंद्रीय लेखा व्यवस्थापन व आर्थिक अहवाल प्रणालीचे प्रमुख असतात. यामध्ये केंद्र सरकारच्या सर्व खात्यांचे संकलन, ताळमेळ आणि वार्षिक आर्थिक अहवाल सादर करणे ही मुख्य जबाबदारी असते. तसेच ई गव्हर्नन्स व डिजिटल पेमेंट प्रणालीत सुधारणा घडवून आणणे ही देखील महत्त्वाची भूमिका CGA पार पाडतात. महालेखा नियंत्रक हा भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या खर्च विभाग अंतर्गत कार्य करतो. ओके, ऑप्शन पण समजून घेऊ. सोनाली मिश्रा या RPFच्या पहिल्या महिला महासंचालक बनल्या आहेत. पराग जैन हे रॉचे नवे प्रमुख आहेत आणि तुहिन कांत पांडे हे सेबीचे 11वे अध्यक्ष आहेत. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, महाराष्ट्रात ई गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रम अंतर्गत प्रथम क्रमांक कोणत्या महानगरपालिकेला मिळाला आहे? योग्य उत्तर आहे पुणे महानगरपालिका. डिटेलमध्ये समजून घेऊ. महाराष्ट्र शासनाने 150 दिवसांचा ई गव्हर्नन्स सुधारणा कार्यक्रम राबविला, ज्याचा उद्देश नागरिकांना सोयीस्कर डिजिटल सेवा उपलब्ध करून देणे हा होता. या कार्यक्रमात राज्यातील सर्व महानगरपालिकांच्या कामगिरीचे मूल्यमापन करण्यात आले. यामध्ये पुणे महानगरपालिकेने राज्यातील सर्व महानगरपालिकांमध्ये प्रथम क्रमांक पटकावला आहे. पुणे महानगरपालिकेने मोबाईल ॲप्स, ऑनलाईन सेवा, GIS तंत्रज्ञान, पारदर्शक प्रशासन यांचा प्रभावी वापर केला. त्यामुळे नागरिकांना जलद, सोपी व पारदर्शक सेवा मिळू लागली. यामुळे ई गव्हर्नन्स क्षेत्रात पुणे महानगरपालिकेला राज्यात सर्वोत्तम मानांकन मिळाले आहे. नवल किशोर राम हे पुणे महानगरपालिकेचे आयुक्त आहेत. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न तिसरा, संयुक्त सैन्य सराव युद्धाभ्यास 2025 भारत आणि कोणत्या देशादरम्यान सुरू झाला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे अमेरिका. स्पष्टीकरण समजून घेऊ. युद्धाभ्यास 2025 हा भारत आणि अमेरिकेच्या सैन्य दलांदरम्यान सुरू झालेला संयुक्त युद्धाभ्यास आहे. हा सराव अलास्का, अमेरिका येथे 1 ते 14 सप्टेंबर 2025 दरम्यान आयोजित करण्यात आला आहे.
या सरावाचा मुख्य उद्देश उच्च उंचीवरील युद्ध, हेलिबोर्न ऑपरेशन्स आणि ड्रोन विरोधी युद्ध कौशल्य वाढवणे आहे. या सरावात भारतीय मद्रास रेजिमेंट आणि अमेरिकेची 11वी एअरबोर्न डिव्हिजन सहभागी आहे. हा सराव सामरिक समन्वय, संयुक्त नियोजन आणि आधुनिक युद्ध कौशल्य सुधारण्यावर भर देतो. 2025चे या सरावाचे हे 21वे संस्करण आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न चौथा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी मन की बातच्या 125व्या भागात UPSC परीक्षेत अंतिम यादीत थोड्या फरकाने राहिलेल्या विद्यार्थ्यांसाठी कोणते डिजिटल प्लॅटफॉर्म लॉन्च करण्याची घोषणा केली आहे? योग्य उत्तर आहे प्रतिभा सेतू. स्पष्टीकरण समजून घेऊ. मन की बातच्या 125व्या भागात प्रधानमंत्री मोदी यांनी UPSC परीक्षेत अंतिम यादीत थोड्या फरकाने स्थान न मिळालेल्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिभा सेतू हे डिजिटल पोर्टल लॉन्च करण्याची घोषणा केली आहे. प्रतिभा म्हणजे Professional Resource and Talent Integration Bridge for Hiring Aspirants. Pratibha Setu portal हे अशा UPSC उमेदवारांसाठी आहे ज्यांनी सर्व टप्पे म्हणजे प्रिलिम्स, मेन्स, मुलाखत यशस्वीरित्या पूर्ण केले, परंतु अंतिम मेरिट लिस्टमध्ये स्थान मिळवू शकले नाही. या पोर्टलवर उमेदवार आपली माहिती नोंदवून सरकारी संस्था, सार्वजनिक उपक्रम, स्वायत्त संस्था आणि खाजगी कंपन्यांसमोर आपली पात्रता सादर करू शकतात. या उपक्रमामुळे अशा गुणवत्ताधारी उमेदवारांना रोजगाराच्या नवीन संधी मिळू शकतात. ओके, नंतरचा प्रश्न आहे प्रश्न पाचवा. सप्टेंबर 2025मध्ये कोणत्या देशात झालेल्या भूकंपामुळे सुमारे 800 लोकांचा मृत्यू झाला व अनेक नागरिक जखमी झाले? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अफगाणिस्तान. स्पष्टीकरण समजून घेऊ. सप्टेंबर 2025मध्ये अफगाणिस्तानच्या पूर्व प्रांतात 6.0 तीव्रतेचा भूकंप झाला. हा भूकंप इतका तीव्र होता की या भूकंपामुळे कमीत कमी 800 लोकांचा मृत्यू झाला आणि 2500हून अधिक जखमी झाले आहेत. अफगाणिस्तानातील कुंदार आणि नंगरहार प्रांतातील अनेक मातीचे घर पूर्णपणे ज्यामुळे बचाव कार्य खूप कठीण झाले. 5.2 तीव्रतेचा भूकंपाचा दुसरा धक्का 2 सप्टेंबर रोजी आला, ज्यामुळे नुकसान आणखी वाढले. भारताने भूकंपग्रस्त अफगाणिस्तानमध्ये तातडीने 1000 तंबू, 15 टन अन्नधान्य व अन्य अत्यावश्यक गोष्टींची मदत पाठवली आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न सहावा. भारतीय लष्कराने युद्ध कौशल्य 3.0 बहुक्षेत्रीय सराव कोणत्या राज्यात आयोजित केला होता? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. स्पष्टीकरण पाहू. भारतीय लष्कराने युद्ध कौशल्य 3.0 सराव 27 ते 30 ऑगस्ट 2025 दरम्यान अरुणाचल प्रदेशातील कामेंग जिल्ह्यातील तवांगमध्ये आयोजित केला होता. हा सराव उंच पर्वतीय भागात आणि कठीण हवामानात पार पडला, ज्यामुळे लष्कराच्या बहुक्षेत्रीय युद्धक्षमता आणि आधुनिक तंत्रज्ञान वापराची चाचणी झाली. या सरावात ड्रोन सहाय्यक हल्ले आणि भारतीय संरक्षण उद्योगाचा सहभाग यासह आधुनिक युद्धतंत्राचा वापर करण्यात आला होता. ओके, नंतरचा प्रश्न आहे.
प्रश्न सातवा, जागतिक तिरंदाजी स्पर्धा 2025चे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? योग्य उत्तर आहे दक्षिण कोरिया. डिटेलमध्ये समजून घेऊ. जागतिक तिरंदाजी स्पर्धा 2025 दक्षिण कोरियाच्या ग्वांगजू शहरात 5 ते 12 सप्टेंबर दरम्यान आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत 75 देशांतील 500 तिरंदाज सहभागी होणार आहेत. दक्षिण कोरियामध्ये आयोजित होण्याची या स्पर्धेची ही तिसरी वेळ आहे आणि 2025चे या स्पर्धेचे हे 53वे संस्करण आहे. 2023मध्ये ही स्पर्धा बर्लिन, जर्मनी येथे आयोजित करण्यात आली होती. नोट: जागतिक युवा तिरंदाजी स्पर्धा 2025 कॅनडाच्या विनिपेग शहरात ऑगस्ट 2025मध्ये आयोजित करण्यात आली होती. ओके, पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठवा, ऑगस्ट 2025मध्ये 51 फूट उंच भगवान श्रीराम यांच्या भव्य प्रतिमेचे अनावरण कोणत्या देशात करण्यात आले आहे? योग्य उत्तर आहे कॅनडा. डिटेलमध्ये समजून घेऊ. ऑगस्ट 2025मध्ये कॅनडाच्या मिसिसॉगा शहरात भगवान श्रीराम यांची 51 फूट उंच प्रतिमेचे अनावरण करण्यात आले आहे. ही मूर्ती उत्तर अमेरिकेतील सर्वात उंच श्रीरामाची प्रतिमा म्हणून ओळखली जाणार आहे. हिंदू हेरिटेज सेंटर, स्ट्रीट्सविल येथे 4 ऑगस्ट 2025 रोजी या मूर्तीचे अनावरण करण्यात आले. या मूर्तीची डिझाईन आणि शिल्पकला भारतातील मटुराम आर्ट सेंटर, गुरुग्रामने केली आहे. फायबर ग्लास आणि स्टीलच्या संरचनेतून बनलेली ही मूर्ती 200 किलोमीटर तास वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यांना तोंड देऊ शकते. या अनावरणाने कॅनडातील हिंदू समाजात सांस्कृतिक अभिमान आणि एकात्मतेची भावना जागृत केली आहे. ओके, नंतरचा प्रश्न पाहू. प्रश्न नववा, केंद्र सरकारने अल्पसंख्याक मच्छीमार समुदायाला सशक्त बनवण्यासाठी कोणती योजना सुरू केली आहे? योग्य उत्तर आहे मत्स्यशक्ती योजना. स्पष्टीकरण समजून घेऊ. केंद्र सरकारने अल्पसंख्याक मच्छीमारांना सशक्त बनवण्यासाठी मत्स्यशक्ती योजना सुरू केली आहे. या उपक्रमाची सुरुवात अल्पसंख्याक कार्यमंत्री जॉर्ज कुरियन यांनी 28 ऑगस्ट 2025 रोजी केरळ राज्याच्या तिरुवनंतपुरम जिल्ह्यातून केली. या योजनेअंतर्गत मच्छीमारांना आधुनिक मत्स्यपालन तंत्रज्ञान, केज मत्स्यपालन, कृत्रिम प्रजनन, शिंपली पालन आणि समुद्री शैवाल उत्पादन याचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. याचा उद्देश अल्पसंख्याक मच्छीमारांच्या सामाजिक आर्थिक स्थितीत सुधारणा करणे आणि उत्पादन क्षमता वाढवणे हा आहे. ओके, नंतरचा प्रश्न आहे 10वा प्रश्न, 2025मध्ये प्रकाशित झालेल्या राज्य ऊर्जा दक्षता निर्देशांक 2024मध्ये महाराष्ट्राने देशात कितवा क्रमांक मिळवला आहे? योग्य उत्तर आहे पहिला क्रमांक. डिटेलमध्ये समजून घेऊ. 2025मध्ये प्रकाशित झालेल्या राज्य ऊर्जा दक्षता निर्देशांक 2024 ऊर्जा मंत्रालय व ऊर्जा दक्षता ब्युरो यांनी प्रकाशित केला.
या निर्देशांकात महाराष्ट्राने पहिला क्रमांक मिळवला आहे. हा निर्देशांक 36 राज्ये व केंद्रशासित प्रदेशांची ऊर्जा बचत व कार्यक्षमता यावर आधारित आहे. महाराष्ट्राला ग्रुप 1मध्ये 15 दशलक्ष टन तेल समतुल्य ऊर्जा खपापेक्षा जास्त असलेली राज्ये या गटात पहिले स्थान मिळाले आहे. या निर्देशांकाद्वारे राज्यांना ऊर्जा कार्यक्षमतेसाठी अधिक चांगल्या धोरणांची अंमलबजावणी करण्यास प्रोत्साहन मिळते. या अहवालात प्रथम स्थान महाराष्ट्राचे आहे, दुसरे स्थान आंध्र प्रदेशचे आहे, तिसरे स्थान आसामचे आहे आणि चौथे स्थान त्रिपुराचे आहे. नोट: भारताने 2030 पर्यंत उत्सर्जन तीव्रतेत 45% कपातीचे आणि 2070 पर्यंत शून्य उत्सर्जन साध्य करण्याचे लक्ष्य ठेवले आहे. ओके, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thanks for watching.